नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
तळेगाव परिसरात श्रावणी सोमवार निमित्त हर हर महादेवचा गजर. सध्या पवित्र श्रावण महिना असून तळेगाव दाभाडे परिसरात तळेगाव आंबी रोडवरील निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या श्री भागोजी बुवा महादेव मंदिरात प्रत्येक श्रावणी सोमवारी शिवभक्त हर महादेवाचा गजर करीत सकाळपासूनच रात्री उशिरापर्यंत भर पावसात दर्शनासाठी गर्दी करतात. यामुळे तेथे भक्तिमय वातावरण होत असते. रात्री तेथे भजन कीर्तन होत असते. परिसरातील भाविक लाभ घेतात. धार्मिक विधी हरिभक्त पारायण सखाराम मराठे, मुक्ताबाई मराठे, दत्तात्रय मराठे, संगीता मराठे, अभिषेक मराठे यांच्या मार्गदर्शनानुसार होत असतात. मंदिर परिसरात बेल फुल आदी पूजेच्या साहित्याची तात्पुरती दुकाने उभारण्यात आलेली असतात. अनेक भाविक महादेवाच्या पिंडीवर बेल फुल वाहून भक्तिभावाने पूजा करतात. तसेच तळेगाव स्टेशन भागात डीपी रोडवर निसर्गाच्या सानिध्यात श्री केदारेश्वर महादेव मंदिर असून मंदिरात शिवभक्तांची दर सोमवारी सकाळपासून रात्री उशिरापर्यंत गर्दी होत असते. तेथे अभिषेक, होम हवन, महाआरती आदी धार्मिक विधी भक्तिभावाने होत असतात. जय शंभो जय भोलेनाथ असा जयघोष शिवभक्तांकडून सतत चालू असतो. यामुळे परिसरात भक्तिमय वातावरण झालेले आहे. तेथे जवळच विहीर असून तेथे पाण्याच्या कडेला आत श्री महादेवाची पिंडी असून तेथेही भाविक दर्शनासाठी गर्दी करतात. तेथे जाणे जरा धोक्याचे असून जरा जपून चालावे लागते.
जय श्री केदारेश्वर. आज श्रावणातला दुसरा सोमवार, यानिमित्त केदारेश्वर महाराज मंदिरामध्ये भक्तांचं प्रचंड प्रचंड संख्येने भक्तगण उपस्थित आहेत. ह्या श्रावणी सोमवारचं अत्यंत महत्वाचं महत्व आहे आणि या ठिकाणी सकाळपासूनच शिवनामाचा गजर तसेच विष्णू सहस्त्रनाम यज्ञ होत आहे आणि या निमित्त सर्व भक्तगण येतात, आपापली सेवा देत आहेत. त्यानिमित्त सर्व भक्तगणांना हार्दिक स्वागत आणि धन्यवाद.
माझं नाव दत्ता सखाराम मराठे, भागोजीबा मंदिर पुजारी. माझ्या वडिलांनी भोलेबाबांची सेवा पण 90 वर्षे त्यांना झाल्या, तर त्यांनी 90 वर्षापासून त्यांनी भागोजी बाबांची सेवा केली. त्यांची आता ते 90 वर्षे झाल्यामुळे ते थकल्यापासून मी त्यांची सेवा करण्यात आता. आणि इथं महाशिवरात्रीचा कार्यक्रम 5 दिवसाचा कार्यक्रम आपण इथं भागोजीबा मंदिरामध्ये भरवीत असतो. महाशिवरात्रीचा झाल्यानंतर सर्वांना महिन्यामध्ये पाचही सोमवार जेवढे सोमवार पडतील तेवढ्या सोमवारी भजन, कीर्तन आणि महाप्रसादाचा कार्यक्रम आपण हा पूर्ण राबवित असतो. अशी भागोजी बाबाची सेवेचा आणि इथं समाज रोजची पब्लिक भरपूर समाज येत असतो आणि त्यांना कुठे पूजा आरती करणे, कुठं काय करणे, त्यांना सहकार्य करणे आणि सेवेला पूर्ण सगळ्यांना सहकार्य करून प्रोत्साहन देणार.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.